ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे पोलिसांनी ऑन ड्युटी असताना इमारतीवरून उडी घेऊन आयुष्य संपवल्याचं समोर आलंय या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मुरबाड पोलिसांची चर्चा ठाण्यात होत आहे पोलिसांनी इमारतीवरून उडी घेऊन आयुष्य का संपवलं याचा तपास सध्या सुरू आहे अद्याप ठोस असं कोणतंही कारण समोर आलेलं नाहीये ठाण्यातील मुरबाड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार नामदेव चारसकर यांनी इमारतीवरून उडी मारून आयुष्य संपवले रविवारी घेतला याबाबत मुरबाड पोलिसात या घटनेमुळे एकच खळबळ आली आहे पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे नामदेव चारसकर यांनी कामावर असताना टोकाचे पाऊल उचललं पोलिस ठाण्याच्या बाजूला असलेल्या पोलीस वसाहतीच्या इमारतीत ते राहत होते या इमारतीच्या गच्चीवरून त्यांनी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास उडी मारून आपलं आयुष्य संपवलंय त्यांच्या आत्महत्यामागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही मात्र या घटनेने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे नामदेव चारसकर यांनी आयुष्य संपवलं की त्यांची कोणी हत्या केली याबाबत परिसरात चर्चा सुरू आहे ब्युरो रिपोर्ट न्याय दरबार मुरबाड